त्या पैशाचा हिशोब रणजितसिंह शिंदेंनी द्यावा, टीका करणाऱ्यांनी कुवत तपासावी. सिनामाढा उपसा सिंचन योजनेसाठी उजनी धरणातून पाण्याचे आवर्तन सुरू. madha तालुक्यातील सर्व पाझर तलाव भरून घेण्यासाठी सिनामाढा उपसा सिंचन योजनेतून आमदार अभिजित आबा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आज सकाळी पाण्याचं पूजन करून पाणी सोडण्यात आलं. आमदार पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे शक्य झालं असून या निर्णयामुळे madha तालुक्यातील शेतीला मोठा दिलासा मिळणार असून आगामी हंगामात कृषी उत्पादनात मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. madha तालुक्यातील सर्व पाझर तलाव भरण्यासाठी सतत अधिकाऱ्यांसमवेत बैठक व चर्चा करून आज पाणी सोडण्यात आले असून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. टेल टू हेड पाणी पुरवठा पूर्ण होईल असं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, भारत नाना पाटील, युवक जिल्हाध्यक्ष सूरज देशमुख, युवती जिल्हाध्यक्ष विनंती कुलकर्णी, DVP बँकेचे चेअरमन औदुंबर महाडिक, रामकृष्ण माळे, सुरेश पाटील, बाळासाहेब ढेकणे, हरिभाऊ माने, दीपक पाटील, दीपक खोचरे, धाराशिव साखर कारखान्याचे संचालक संदीप खारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना भारत शिंदे काय म्हणाले ते पाहूयात. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आता मी तुम्हाला म्हणजे दुसरीही गोष्ट एक सांगतो की आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी आता अभिजित आबांनी त्या दिवशी याची मिटिंग घेतलेली आहे. पुण्यात एक मिटिंग झाली, चीफ इंजिनियरकड मुंबईत मिटिंग झाली आणि आता आहे त्या ठिकाणची खोली ही वाढवण्याचं तत्वतः मान्य शासनाने केलेलं आहे.
प्रशासकीय मान्यता मिळाली.
त्यामुळं त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली की ह्याचं काम आणि मोटारीचं काम 32 कोटी रुपयाचं हे काम हे मंजुरी मिळाल्यानंतर लगेच चालू होईल. आता पुन्हा सुद्धा अजून ती म्हणणार आम्ही गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर ह्याचा अर्ज दिला एक की इथं ही खोली वाढवा आणि पुन्हा नारळ पडा येतील.
मंजुरीसाठी
<laughs> माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही 20 वर्षामध्ये 30 वर्षामध्ये जे अर्ज दिलेले आहेत ते अर्ज अजून 25 वर्ष ती कामं न पुरं होण्या इतकं आहे, तर तुम्ही सगळ्या ठिकाणचं नारळ फोडत राहा अशी त्यांना विनंती आहे. आणि लाईट बिलाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर 80-81% लाईट बिल हे शासन भरतं, 19% लाईट बिल हे शेतकऱ्याकडून भरलं जातं.
ॲडव्हान्स कारखान्याकडे जमा केला.
मला जे आता सहजासहजी कुठंतरी नारळ फोडल्यावर जे भरपूर बोलतायत, कितीही बोलतायत, मी त्यांच्या बोलण्याला म्हणणार नाही, पण त्यांनी बोलताना एक मुद्दा स्पष्ट करावा की गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्याचे ऊस बिलातून कपात केलेल्या पैशाची रक्कम किती आहे, ही 80% भरून शिल्लक राहिलेली रक्कम किती आहे. कितीही जुळवाजुळव केली तरी त्याची जुळवाजुळव होऊ शकत नाही. आणि जर madha तालुक्यातील शेतकऱ्यावर मी असं दादावर बोलणारच नाही, दादा देव माणूस म्हणून आपण दादाला सोडून देऊ. पण रणजित भैयाच्या बाबतीत मी सांगतो की त्यांनी हेही सांगावं की कारखान्यानं पैसे किती जमा केले आणि त्यातलं पैसे शासनाकडे किती दिलं आणि त्यांनी ठेवून किती घेतलं. ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत, अनेक गोष्टी अशा आहेत. आता ह्या वर्षीचं ऊसाचं पैसे जे आहेत, ऊसाच्या जर शेतकऱ्याविषयी त्यांची भावना चांगली असती आणि हे लिफ्ट त्यांना चालावं असं वाटत असतं तर त्यांनी ह्या वर्षी सुद्धा आपल्या या 42 गावातील ऊस जो विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याला, हे पिंपळनेरच्या सहकारी साखर कारखान्याला आला, जसं गेली अनेक वर्ष ते पैसे कपात करून शासनाकडे देत होते तसं ह्या वर्षी केलं का, ह्याचं उत्तर एक द्यावं.
हॅलो. इकडं कार्यक्रमात आहे. इकडं अभि दाबाने पाणी चालू केले. बाहेर इकडे आहे. अभि दाबाने पाणी चालू. उदळगाव.
आणि जर केलं नसलं तर तुम्ही का केलं नाही, म्हणजे तुमची भावना हे लिफ्ट सुरू ठेवावं अशी नाही, ते बंद पडावं याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात असं यावरनं जनतेला वाटल्याशिवाय राहणार नाही. त्यांना त्यांच्याशी बोलणं झालं. पहिल्यांदा टेलला, म्हणजे जिथं जिथं टेलचं भरणं आहे किंवा टेलचं तलाव आहेत ते भरत भरत यायचं, हेडकडे यायचं, अशा दृष्टीनं अभिजित आबांनीही सूचना दिलेल्या आहेत. पाणी सगळ्या मोटारी व्यवस्थितशीर सुरू राहतील, फक्त त्यांना जर अधिकारी किंवा त्यांचं कमी पडलं तरी आम्ही विनंती आबांना करू की काही लोक त्यांना द्यावे लागले तर द्यायची विनंती करू. त्यांना कुठल्याही प्रकारचं आता कुणीतरी त्यांच्यातले सांगितलं की तुम्ही अभिजित आबा असं म्हणाले निवडणुकीमध्ये की ती 10 देत असतील तर लागत असतील तर आम्ही 20 देऊ. आतापर्यंत जी या खात्याकडील अधिकाऱ्यांनी एकही माणूस कारखान्याकडून मागितला नाही.